नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. दरवेळेस मी नाशिकमध्ये असतो असं सांगत असतो. आज आता आम्ही आहोत सांगलीमध्ये. तर खिल्लारी सर त्यांनी सगळं पेरूचं नियोजन केलेलं होतं मार्गदर्शनाचं. आपल्यासोबत बरेचसे शेतकरी सगळे आलेले आहेत. आपला विषय आपण पूर्ण पहिले सांगून देतो. विषय खूप महत्वाचा आहे. बेसल डोस जो आहे, तर बेसल डोसच्या बद्दलचं सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे इथे इथे असणाऱ्या शेतकऱ्यांना जे सांगणार आहे तेच सर्व शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहे. तर आपण कुठे आहोत सर, 2 मिनिटं सांगतील सर, सांगा.
आज आपण आहोत शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली येथे त्रिमूर्ती मल्टीपर्पज हॉल, शेगाव.
सरांनी चांगलं नियोजन केलं होतं. गुडले सर, पवार सर, ही सगळी टीम आपल्यासोबत आहेच. तर आता हा आमचा कार्यक्रम सकाळपासून चालू झालेला आहे. सकाळपासून साधारणतः एखादा 2-2.5 तास झाले, विषय वेगवेगळे कंप्लीट झालेत. पण बेसल डोस विषय काय होता, तर हा बेसल डोस पेरूला जो आपण बेसल डोस देतो तो बेसल डोस किती प्रमाणात कसा द्यायचा आहे, तर ते आता आम्ही सर्वांना सांगणार आहे. तर बघा, आता सगळ्यांच्या समोर ह्या प्रिंटआउट आहेत का? सगळ्यांनी दाखवा. या सगळ्यांच्या समोर प्रिंटआउट आहेत, कारण की बऱ्याचशा गोष्टी मी सांगून जाणार पण ते परत लिहिलेले नसेल तर ते तुमच्यापर्यंत राहणार नाही, बरोबर? आता हे मी सांगतोय. सगळ्यात पहिले बघा, बेसल डोस छाटणी केली तुम्ही, झाड तुमचं किती वर्षाचं आहे त्याच्यावरती सगळ्यात महत्वाचं डिपेंड, बरोबर? जर पहिलं वर्ष असेल किंवा दुसरं तिसऱ्या वर्षात तुम्हाला तो डोस वाढवून घ्यायचा आहे. आता याच्यात सगळ्यात पहिले छाटणीच्या 15 ते 20 दिवसाच्या नंतर जो बेसल डोस टाकणार आहे तर 10-26-26. पेन तुमच्याकडे आहेत का? हा, तर 10-26-26 हा एनपीके मध्ये येतो, 100 किलो सांगितलाय. आता 10-26-26 सपोज नाही मिळाला तुम्हाला तर तिथं 12-32-16 पण लिहा. किती? 12-32-16, त्याला ऑर मध्ये घ्या, बरोबर? किंवा 18-18-10, 18-18-10 किंवा पुढचं 14-35-14. हे मी याच्यासाठी सांगतोय की मी सांगितलं 10-26-26, एखादा शेतकरी जाईल, बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल नसतात, झालं, तुम्ही काळजी करायची गरज नाही. हे साधारणतः किती किलो घ्यायचे तुम्हाला? 100 किलो. हे पहिल्या वर्षाच्या पिकासाठी सांगतोय मी. पहिल्या वर्षासाठी किती किलो घ्यायचे तुम्हाला? 100 किलो आपण घेतला, बरोबर? याच्यानंतर मायक्रो न्यूट्रिएंट 53 किलो. आता इथं फक्त लिहिलंय मायक्रो न्यूट्रिएंट 53 किलो. 53 किलोचा डोस आमच्याकडे मिळतो, वणीचाच आहे, ॲग्रिसरचा आहे, रानडेचा आहे. प्रत्येक लोकल लेवलला तुमच्या तुमच्या ठिकाणी प्रत्येकाने त्याचे मायक्रोन्यूट्रिएंटचे खतं बनवलेले आहेत. आता याच्यामध्ये काय येतो, सगळ्यात महत्वाचा जो असतो तो मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो. 53 किलो मध्ये किती? 25 किलो, बरोबर? त्याच्यानंतर पाठीमागे 25 किलो किती काय घ्यायचंय? मॅग्नेशियम सल्फेट, बरोबर? हे प्रॉपर गेलं पाहिजे 25 किलो. 10 किलो तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये जायला पाहिजे Ferrous sulphate. काय झालं पाहिजे? फेरस. या 53 किलोचं डिवायडेशन देतोय. त्याच्यानंतर 10 किलो काय झालं पाहिजे? झिंक सल्फेट, बरोबर. त्याच्यानंतर साधारणतः 5 किलो जो तुमचा जो आहे, 5 किलो तुमचा मॅग्नेशियम जायला पाहिजे, फक्त मॅग्नेशियम, मॅग्नीज, सॉरी, हा मॅग्नीज. फक्त 5 किलो काय जायला पाहिजे? मॅग्नीज. आणि 3 किलो जो असतो तो बोरॅक्स नावाने येतो, त्याला आपण म्हणतो बोरॉन, बरोबर. अजून त्याच्यात 10 पुढचं जर 10 किलो जर बघितलं म्हणजे 50 किलो आपल्याला युरिया घ्यायचा, पण युरिया कसा वापरायचा ते नंतर सांगतो मी. 50 किलो काय घ्यायचं आहे? युरिया. आणि ग्रँडफीड जे आहे, ग्रँडफीड 40 किलो. ग्रँडफीड अतिशय चांगलं, त्याच्यामध्ये ह्युमिक, फुलविक, ॲमिनो, सिविक हे सगळं असणार आहे. ते झाडांचं मुळं चालू करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असणार आहे रूटसाठी. किती किलो घ्यायचंय? 40 किलो. त्याच्यानंतर निंबोळी पेंड तुमची घ्यायची 100 ते 200 किलो. निंबोळी पेंड तुमची कमी जास्त जास्त झाली तर चालणार आहे, बरोबर. निमॅटोडसाठी चांगलं काम करते, पण बऱ्याचदा प्रॉब्लेम असा आहे की निंबोळी पेंड किती क्वालिटीची मिळेल ते सांगू शकत नाही. जेवढी चांगली क्वालिटीची असेल निमॅटोडला चांगलं काम करते ती, बरोबर. आणि एक याच्यात राहिले माझ्या मते बेन्सल्फ घ्या. बेन्सल्फ घ्यायचंय 10 किलो, उत्तम बुरशीनाशक आहे बेन्सल्फ. त्याला किती घ्यायचंय? 10 किलो, बरोबर ना? बेन्सल्फ 10 किलो. हे सगळं तुम्ही प्रॉपरली मिक्स एकदा केलं, युरिया त्याच्यात लगेच टाकायचा नाहीये. हे सगळं मिक्स करताना तुम्ही काय करा, कुजलेलं शेणखत असेल, निंबोळी पेंड असेल, हे साधारणतः एखादी गोणी त्याच्यामध्ये घ्या. हे काय करतं? कव्हरिंगचं काम करतं. बऱ्याचदा काय करतो आपण, तेच मिक्स करतो. कधी कधी त्याच्यामध्ये पण क्वालिटी, आता काय कंपनी कंपनी वाईज ते चेंज असतं, केमिकल त्यांचे चेंजेस असेल तर त्याचेच बॉन्डिंग होऊन जातं. म्हणजे दिलेलं आहे असं वाटतंय, पण ते मध्ये काय होऊन जातं? फिक्सेशन. मग याच्यावरती काय करायचं तुम्हाला? निंबोळी, सॉरी, निंबोळी पेंटच म्हणतो मी, निंबोळी पेंट तर त्याच्यात येणारच आहे, पण एखादं कोणतंही ऑर्गॅनिक खत तुम्ही घ्या, एखादा 2 गोण्या याच्यामध्ये टाकून ते मिक्स करा, म्हणजे त्याला एक कोटिंग तयार होते. येते का लक्षात? काही जण त्याला भट्टी लावणं म्हणतात, माहिती असेल बऱ्याच जणांना, बरोबर. हे सगळं करा आणि हे सगळं पूर्ण केल्यानंतर मग तो जो तयार होणारा डोस आहे तो किती किलो तयार होतोय, तुमची झाडं किती, झाडाच्या दोन्ही बाजूला द्यायचं का काय, ते डिवायडेड बाय झाडं किती किलो, त्याला डिवायडेड बाय झाडं मोजून घ्या, प्रॉपरली पसरून टाका. अगोदर टाकलेले शेणखत वगैरे जे त्याच्यावरती प्रॉपरली पसरून टाका आणि पॅक करून द्या. तुमचं झाडाला हा जो कधी पण बेसल डोस जो आहे खरा 21 दिवसानंतर नुसता टाकला तर 21 दिवसानंतर लागतो, पण याच्यासोबत जर टाकला तर प्रत्येक पाण्यासोबत 21 दिवसाच्या नंतर प्रत्येक पाण्यासोबत हळूहळू हळूहळू त्याला सगळा मिळतो. झाड डिफिशियन्सी क्लिअर डिफिशियन्सी दाखवत. सर्वांना समजलं का? सर्वांना समजलं? धन्यवाद. हा एक विषय होता महत्वाचा आणि ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी खिलारी सर असतील, मामा असतील, ही सगळी टीम जी आहेत, हे दोघं बंधू असतील, या सगळ्यांनी आणि पूर्ण सांगलीकर आणि कुठून कुठून आलेले सगळीकडचे आलेल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा कार्यक्रम पेरू लागवड जास्त करा याच्यासाठी नसून केलेल्या नियोजनामध्ये करा, व्यवस्थित नियोजनपूर्वक करा याच्यासाठी आहे. धन्यवाद, धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या नवीन. हे पेरूचं दहावं लक्षात असू द्या, दहावं मोठं मार्गदर्शन शिबिर आहे. याला मी जनजागृती शिबिर म्हणतो. इथं लोकांना पेटून द्यायला येत नाही. लागवड करा, व्यवस्थित करा, पैसे तुम्हाला होणार आहेत. सर्वांना सगळ्या गोष्टी समजल्या का? एकदा हात वर करून सांगा सगळ्यांना. धन्यवाद सर्वांचे.